बियाणाला आश्वास.
अजून तुम्हाला इथं बरेच मिळणार.
तसे झाल्यास दादागिरी पन्नास टक्के प्रवाही, तिरंगा यात्रा, चांदा ते बांदा असे अवकाळी ढग येतात आणि हवा रोवत होते आणि पाण्याची पाळी द्यावी म्हणजे मतांचे पीक.
शेवटची मात्रा द्यावी.
यानंतर या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक.
तर सर्वसाधारण एक वर्षभर तरी विचार करतात, फायनान्स कुठून आणायचा, कुठल्या इंजिनियरला द्यायचं, दिशा कुठल्या बाजूची ठरवायची. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ठरवत असताना एक घर बांधायला होत नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या साथीनं फक्त दहा महिन्यामध्ये आपण त्रेचाळीस प्लांट उभे केले आणि आज चव्वेचाळीसाव्या प्लांटचं उद्घाटन तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं होत आहे. ह्याचाच मला सगळ्यात जास्त गर्व वाटतोय. मित्रांनो, हे सगळं माझ्या एकट्याच्या कुठल्याही यांनी होत नाहीये, तर ही तुमची साथ आहे म्हणूनच हे सगळं होत आहे. आणि मला गॅरंटी आहे की आपल्या कंपनीचं जागृती नाव आपण सार्थ करायचंय, कारण दोन हजार चौदा पंधरा हे आपलं क्रांतीचं वर्ष आहे. कारण आपण ठरवलंय की एक शेळी काय करू शकते. आज आपण बघितलंय की प्रत्येक वर्ष अठराशे सत्तावन्न झालं, एकोणीसशे सत्तेचाळीस झालं, त्याच्या अगोदरचा सुद्धा जमाना गेला. कितीतरी लोकांनी काहीतरी वेगळं वेगळं करायचा प्रयत्न केला, त्यावेळेला प्रत्येक लोकांना वेडं म्हणण्यात आलं. आज आपण सगळे जागृती करतोय. जो कोणी पण एखाद्याकडे जात असेल, शेळी सांगत असेल, तर काही लोक त्यांना वेड्यात काढत असतील, पण जी लोक वेड्यात निघतात त्यांना सांगा, ह्या वेड्याकडे बघा आणि ह्या समोर बसलेल्या सगळ्या वेड्यांकडे बघा, यांचं काय होतंय. म्हणजे थोड्या दिवसात तुम्हाला पण याची गोष्ट लक्षात येईल. पण सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट प्रत्येक वेगवेगळ्या दिवशी आपण वेगवेगळे म्हणजे आपले दिवस साजरे करतो, स्वातंत्र्य दिन वगैरे. पण मित्रांनो, खरंच आपल्याला स्वातंत्र्य मिळालंय का? कधीतरी बघा, वास्तवात हे सगळं घडायचं असेल, सगळं करायचं असेल तर मित्रांनो फक्त एकमेकांच्या पायात पाय घालून चालणार नाहीये. किंवा ह्या लोभी किंवा बऱ्याच काही गोष्टी आमिष दाखवली जातात, मोठमोठी स्वप्न दाखवली जातात, यांच्या नादाला लागून सुद्धा आपल्याला काय करता येणार नाहीये. जर करायचं असेल तर पहिला स्वतःवर विश्वास पाहिजे की होय मी करू शकतो. जसं माझ्याकडे सुद्धा बऱ्याच वेळेला मी चढ उतार आले, पडलो, उभा राहिलो.
पण ह्या शेळीनं मला उभं केलं मित्रांनो, आणि पहिल्यांदा मी करोडपती झालो आणि मग मी तुम्हाला सांगतोय की तुम्ही सुद्धा करोडपती होऊ शकताय. पण माझ्या आयुष्यात जी संकट येऊन गेली त्यावेळेला माझ्यासोबत कोण नव्हतं, पण मित्रांनो माझ्यासोबत ती शेळी आली आणि विठुराया आला, त्याच्या माध्यमातून माझं कल्याण झालं. पण मी तुमच्या पाठीमागे उभा आहे आणि माझ्या ह्या शेळ्यांचा सगळा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे उभा आहे. आज मी करोडपती आहे, उद्या नक्कीच तुम्ही या दोन हजार चौदा पर्यंत करोडपती व्हाल याची एकच आशा मी तुम्हाला दाखवतो. आणि एक दुसरी गोष्ट सांगायची आहे, लोक बरंच मार्केटमध्ये काय काय बोलत असतात, पण कुठल्याही गोष्टीकडे लक्ष न देता एकच गोष्टीचा विचार करायचं की आजपर्यंत जे घडलं नाही ते जागृतीनं घडवून दाखवलंय. फक्त दहा महिन्यामध्ये त्रेचाळीस प्लांट आणि आजचा चव्वेचाळीसावा प्लांट, याच्याबरोबर चार हजार कामगार, एक रुपयाचं कंपनीवर कर्ज नाही. आज जरी लोकांनी शेळ्या परत मागायच्या म्हटल्या तरी त्याच्या तीनपट शेळ्या आपल्याकडे शिल्लक आणि तेवढेच पैसे शिल्लक. म्हणजे एवढी इकॉनॉमिकल स्टेज सुद्धा कंपनीची स्ट्रॉंग आहे. आजच्या घडीला कंपनीकडे अजून असे दोनशे प्लांट उभा करतील एवढा पैसा शिल्लक आहे. मित्रांनो, हे सगळं फक्त त्या शेळीला आणि कंपनीच्या मॅनेजमेंटला श्रेय आहे. कारण आज आमचा अमर चौगले असेल, झालटे असतील, जनार्दन जांभळे असतील, आमचे दोंडाईचे बापू असतील, कृपेनं आपण सगळ्यांच्या डोळ्यात अंजन घातलेलं आहे. आज चव्वेचाळीस प्लांटच्या माध्यमातून पाच राज्यात काम करते आहे. पण आपल्याला सगळ्यांना गर्व असायला पाहिजे की जे भारत सरकारने केलं नाही, महाराष्ट्र शासनाने केलं नाही किंवा कुठल्याही स्टेटने केलं नाही किंवा जगात कुणी घडवलं नाही, ते माझ्या शेळीनं आणि तुमच्या परिश्रमानं, तुमच्या साथीनं हे होत आहे की दोन हजार चौदा मध्ये आमच्या करकंब गावचे सरपंच सुद्धा इथं आलेले आहेत. त्यांनी ज्यांनी आपल्याला पन्नास एकर जमीन दिली आणि ज्या गावामध्ये आम्ही पहिल्यांदा विकास करतोय त्याचं दवाखान्याचं काम, रस्त्याचं काम, त्याच्याबरोबर संडासांचं काम, या सगळ्या डेव्हलपमेंटचं काम चालू आहे. आणि दोन हजार सप्टेंबर दोन हजार चौदा ते डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत अशा दहा गावांची उद्घाटन सुद्धा करतोय आपण. म्हणजे हे तयार आहे. मग हे जेव्हा लोकांना दाखवू तेव्हा बाजूची गावं काय करतील फक्त विचार करा. आणि तेव्हा तुम्ही सगळे कुठं असणार आहेत बघा. मला एकच सांगायचं आहे की अठराशे सत्तावन्न एकोणीसशे सत्तेचाळीस हे क्रांतीचे दिवस गेले, पण आपल्याला प्रत्येकाला वाटतंय की आपण सुद्धा त्यामध्ये काहीतरी करायला पाहिजे होतं, आपण असायला पाहिजे होतं. भले तलवार नसेल तर काठी तरी हातात असायला पाहिजे होती. पण मित्रांनो, तो दिवस गेले. आता जर काय करायचं असेल तर तसं तलवारीने काटे घेऊन चालत नाहीये. पहिल्यांदा आपण हातात हात घालून एकत्र यायची गरज आहे आणि एक चांगला विचार, चांगलं विजन तुम्ही आमच्या साथीने आपण एकत्रित घेऊन शकतो. ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एक असलं पाहिजे. लोक कितीही बोंबलोत, आपलं काम, आपली निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सत्य हे आपल्या समोर.